महायुतीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी नुकताच वाकीघोल परिसराचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान आमदार प्रकाश आबिटकर यांनी वाकीघोल परिसराच्या विकासासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
प्राध्यापक संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी वाकीघोल परिसरातील वाड्या वस्त्यांचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान प्राध्यापक मंडलिक यांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. मतदारांशी संवाद साधताना प्राध्यापक संजय मंडलिक यांनी ग्रामीण भागाचे प्रश्न संसदेत मांडून ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. आपल्याला मिळालेलं एकही मत वाया जाऊ न देता विकास कामं करू अशी ग्वाहीही त्यांनी दिली. आमदार प्रकाश आबिटकर यांनी वाकीघोल परिसरातील लोकांना वन्य प्राण्यांचा त्रास सहन करावा लागत असून इथल्या लोकांना दळणवळणासह अनेक मूलभूत सुविधा उपलब्ध होत नसल्याचं सांगितलं. प्राध्यापक संजय मंडलिक हेच वाकीघोल परिसराचा विकास करू शकतील असा दावाही आमदार आबिटकर यांनी केला. या दौऱ्यात जळकेवाडी, ओडाली, वडाचीवाडी, गावठाण, आळेवाडी, सावर्धन, हाळेवाडी, खेडगे, एरंडप्पे आदी गावातील मतदारांशी संपर्क साधण्यात आला. या दौऱ्यामध्ये शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, विनय सारंग, मनोहर परीट, संग्राम सावंत, मिलिंद ताम्हणकर, धनाजी खोत, प्राध्यापक उदय शिंदे यांच्यासह भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता.